आपलं मनोगत व्यक्त करणार आहे.
सगळ्यांना नमस्ते. माझं गावावरून आलेल्या आपल्या सगळ्या महिलांचं हार्दिक स्वागत आहे. मुंबईच्या तर आम्ही आझाद मैदानात येतो. मोर्चाच्या निमित्ताने का हो तुमचे सगळे दर्शन घडले का नाही? आता काय सुरू आहे? नवरात्र. तर आपल्याला एक देवीचं आता रूप धारण करायचंय. कोणत्या देवीचं? हा, त्याच्याशिवाय मागण्या पूर्ण होणार नाही. हे बघा तायांनो, ताटात वाढून आलेला आहे, फक्त आता खायचं आहे. पण ते खाण्यासाठी पण दात जरा व्यवस्थित ठेवले पाहिजेत आपले. हलू देऊ नका इकडे तिकडे. दात म्हणजे 24 दात म्हणजे एक बीट, 32 दात ना, मग काय करेक्शन पण करत नाहीत. 32 दात, 32 बीट, त्याच्यामध्ये एक सुपरवायझर असते आणि ती जिबी सारखी अलगद बाजूला निघते, सगळ्यांना दाबा उंचावा करून. बरोबर आहे? रक्त येतं कुठून? दातातून. कीड कुणाला लागते? आणि ती जीभ बिचारी सगळी घाण करून व्यवस्थित राहते. तुम्ही मला यूट्यूब चॅनलवर सगळे जर बघत असताल, खूप काही महिलांनी जर Wasima Kazi चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं, खूप महिलांचे मला मेसेज येतात, ताई आम्हाला सबस्क्राईब करायला जमत नाही, समजत नाही. तर तुम्ही यूट्यूबवर जा, इंग्लिशमधून Wasima Kazi type करा आणि बाजूला सबस्क्राईब करा. कारण कृती समितीचं हे एकनिष्ठ चॅनल मी सुरू केलेलं आहे. हे चॅनल Wasima Kazi म्हणजे माझं नाही, हे आपल्या सगळ्यांचं आहे. हे बघा, आता नवीन नवीन छत्र्या उगवतात. एक महिला म्हणून तुम्हाला सांगते, आपण आधाराशिवाय जगू शकतो का? लहानपणी आई वडील, थोडे मोठे झालो भाऊ, नंतर नवरा, नंतर सासू सासरे, नंतर मुलगा. पुरुषाशिवाय आपल्याला कुठे जगता येतं का? आणि कितीही पुढारले म्हणले आपण महिला, तरी कुठं ऐकलं आहे का एका स्त्रीने पुरुषाला विवाह करून त्याच्या घरी घेऊन गेली? पुरुषच विवाह करून घेऊन येतो ना. मग आपल्या कृती समिती म्हणजे जे भाऊ बंधू आहेत आपले, एवढे मेहनत करतात. आज कितवा दिवस आहे विचारा त्यांना, 9वा दिवस आहे का नाही? सगळे आपण 2 तास बसतो, फिरतो, कशी तरी हळूच बॅग घ्यायची, एकीनं बोलायचं मी पुढे जाते तू ये, मग हळूच कसं तरी आझाद मैदानातून बाहेर पडायचं. हे सगळे बसलेले बघत असतात. शॉपिंग करायची, देवीला जायचं, दर्शनाला जायचं, जा तुम्ही सगळं करा, एन्जॉय पण करायचं, काम पण करायचं. पण जिथं कृती समितीवर कोणी येईल त्यांच्या चांगल्या काय करायचं तुम्हीच सांगा.
कारण हे बघा, संघटना बांधणे, संघटनाची बांधणी करणे, 7 संघटना एकत्र येऊन अंगणवाडीसाठी काम करणे हे काय सोपं काम आहे का? आता खूप माझ्या युट्यूब चॅनलवर मदतनीसचे कमेंट आले की संघटनेने आमच्यावर अन्याय केला, मदतनीसांना वाढीव मानधन नाही दिलं, हे ते असं खूप. पण तायांनो, आपली मागणी काय होती स्पष्ट कोणी सांगू शकतो? 26,000 सेविका आणि 20,000 मदतनीस आहे ना? मग संघटनेकडून कुठे चूक झाली आहे का? ग्रॅज्युएटी, पेन्शन ह्या सगळ्या आपल्या मागणी पत्रक वाचत जा नीट. आणि इथे बसलेले सगळे तालुका अध्यक्ष, बीट प्रमुख जर असतील, आपल्या संघटनेकडून काही माहिती आली तर मीटिंग घेऊन माहिती देत जा. खूप जणांना हेच माहिती नसतं की संघटना करते काय आणि संघटनेत चाललंय काय. आपण इथं डबे बांधून जेवायला नाही आलेलो, फक्त जेवायचं पण आहे, एन्जॉय पण करायचंय, पण काम पण करायचंय, बरं का तायानो? तर आता आपलं शिष्टमंडळ गेलेलं आहे आणि आपल्यासाठी गोडच बातमी आणणार. सकारात्मक विचार करा, चांगला विचार करायचा, चांगला विचार करायचा की चांगलंच होतो. आता दुसऱ्या मुद्द्यावर जायची. एक गोष्ट सांगा, आपण एवढ्या हक्काने संघटनेला जे बोलतो ते संघटनेसाठी तुम्ही वार्षिक वर्गणी किती भरता? आपल्या अंगणवाडीची मुलं आहेत ना, 20 रुपये रोजचं जरी घेऊन आले तर किती होत आहे? 600. हे काय तंबू बंबू हे सगळं ह्या भाऊनी इथे बसून एक जादूची छडी फिरवली, लगेच तंबू तयार झाला. जादूची छडी फिरवली, सतरंजा हातरल्या. जादूची छडी अशी फिरवली की माईक आलं. ह्याला पैसे लागतात, पैसे. कितीतरी मी सांगते, माझ्या प्रकल्पातल्या माझ्या बीटमधल्या महिलांनी कितीतरी वार्षिक वर्गणी दिली नाही. तुम्ही किती वर्गणी देता? अहो आता बाहेर जाऊन तुम्ही जेवढं खाऊन येता ना एक वेळचा नाश्ता, तेवढी सुद्धा वर्गणी नाही आपली, ती पण महिला देत नाहीत. हे काय आझाद मैदान आहे, हे काय तुमचं फंक्शन हॉल नाही, घरासमोर एक मंडप टाकला आणि झालं. इथे खर्च लागतो. मग सगळे आपल्याला जे पेपर वर्क असतो, किती किती पेपर वर्क असतो, कधी संघटनेच्या ऑफिसला व्हिजिट करा, जा बघा तिथे काय काम होतं. बघितलं का तुम्ही कधी जाऊन संघटनेचं ऑफिस? पाटील सर आपले जे आहेत त्यांचे माझे वय नाही तेवढा त्यांना अनुभव आहे. आणि टाकणारे कमेंट करतात की पाटील सर काय करतात, संघटना काय करते. अरे आझाद मैदानात तुम्ही किती वेळेस आला? जर तुम्ही 10 वेळेस आझाद मैदानात आला तर 11वा प्रश्न विचारा संघटना काय करते, आणि इथं स्टेजवर येऊन बोला संघटना काय करते. तिथे बसून खाली कमेंट टाकून. आणि संघटना म्हणजे कोण? संघटना म्हणजे कोण? बाहेरचे लोक किती आहेत ते पण आपण त्यांना विनंती केली म्हणून ते पदाधिकारी आहेत. त्यांना काय घरी खायला नाही, त्यांच्या काय घरची परिस्थिती व्यवस्थित नाही, पण एक संघटना, एक कुटुंब झालं की एक प्रेम होतं. आणि हे प्रेमापोटी ब्रिजपाल सर नेताजी त्यांना चालायला होत नाही, तब्येत बरी नसते, पण नाही तुमचा शासकीय दर्जा झाल्याशिवाय मी घरी बसणार नाही. हे कुणासाठी काय लागतं ह्या वयात त्यांना काय लागतं बोला?
आपल्यासाठी आपले संघटने म्हणजे खोटं बोलते, संघटना अशी करते. मी व्हिडिओ युट्यूबर आहे तर मी सगळ्यांचे व्हिडिओ बघते, कमेंट वाचते. अशा काही छत्र्या निघाल्या पावसाळ्यात, त्यांना तुम्ही एंटरटेनमेंट करू नका. अजित पवारांनी लाडकी बहीण बोलली म्हणून आपण लाडके होत नसतो. 50 रुपये आले का जर आपण लाडके असतो तर? किती जणांनी कामं केली रात्र न दिवस. मी तर म्हणते त्या मोबाईल आहे ना, नवऱ्यापेक्षा जास्ती महिलांनी जपला, जवळ होता एवढा, तरी पण ते 50 रुपये आले का? नाही आले आपले. जीआरचे किती महिने झाले आपल्याला आश्वासन आलं का हातात? नाही. आज 9वा दिवस आहे, आपण इथं बसलेले आहेत, घर दार सोडून सगळे कृती समितीचे पदाधिकारी बसलेले आहेत, तर त्यांना धन्यवाद बोलायला शिका, चांगलं बोला. किती देता तुम्ही? घरी बसून बोलणाऱ्या महिलांनी तर अजिबात संघटनेवर त्यांचा अधिकारच नाही. का तुम्ही सुपरवायझरचा ऐकता? तिला 1 लाख पगार आहे, तिची कामं करून देता. मी सांगते, काही काही महिला भाज्या निवडून देतात सुपरवायझरच्या, ब्लाउज शिवून देतात, खार तिला पाठवतात, तिला पापड पाठवतात आणि जाऊन अंगणवाडीच्या वेळेत सुपरवायझरची रिपोर्ट भरतात, कामं करतात. मग बोलला का तुम्ही आमच्या त्या वेळेस 2 महिन्याचा पगार नाही निघाला, मॅडम 5000 रुपये उधार देता का? मागून बघा. पण आपल्या संघटनेतली एखादी पदाधिकारी किंवा आपली मैत्रीण असेल, तुमच्यावर काही वेळ आला, तुम्ही नक्कीच तिला 5000 रुपये मागितले तर ती आपण एक दुसऱ्यांना मदत करणार. संघटना म्हणजे कोण? आता मी जर इथून तुम्हाला चाकू फेकून मारला तर कोण माझा चाकू खाणार? खाणार आहे का कोणी? तेवढ्याच वेगाने तुम्ही मला तो परत चाकू मारणार का नाही? मारणार. मग तुम्ही तिथे ज्या बीटमध्ये काम करता तुमच्यावर अन्याय होतो, मॅडम माझ्या बरोबर असं असं झालं, संघटना काय करते? संघटनाने तुझ्या तोंडात तुरी भरलेत का 1 किलो? बोलू नको म्हणून बोलण्याचा अधिकार सगळ्यांना आहे. मी माझ्याविषयी जर तुम्हाला सांगायचं झालं, पूर्ण झोन मुंबईचा ऑफिसर, आणि मी घाबरत नाही, मी ऑनलाईन आणि युट्यूबवर टाकणार आहे. मी बोलते. त्यांनी बोलले THR विषयी आमचा मॅटर झाला होता, तर म्हणले हिला बोलवा, आणि सुपरवायझरला एका बोलले हिला उद्याच्या उद्या कामावरून काढा. मला सुपरवायझरला कशाला पाठवता तुम्ही? तुम्ही स्वतः या मला कामावरून काढायला, आधी माझी चूक दाखवा. कारण THR मध्ये खूप घाणेरडे पदार्थ येत होते, कमी साखरच गायब, चणेच गायब. मग आम्ही सगळ्यांनी, आणि माझ्या फक्त एका फोनवर माझ्या पूर्णच्या पूर्ण 30 ते 40 महिला, बीट प्रमुख, तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष, फक्त एक मेसेज आला CDP, तर सगळ्याच्या सगळ्या हजर झाल्या आणि आम्ही 4 तास CDP ला भांडलो. आतापर्यंत CDP आमच्या एरियात आलेले नाही. हिंमत करावी लागते तायांनो, बोलायला शिकावं लागतं. संघटना काय करते, माझं मानधन कपात केलं, मी उशिरा गेले, मला संघटना काय करते? तू उशिरा गेली तुला गाडीत बसायला संघटना येईल का?
आणि तू तिथं बोलते तर काय उत्तर द्यायला संघटना येईल का? लाईव्ह राहील का रात दिवस संघटना? संघटना म्हणजे कोण? संघटनेचा अर्थ काय? आपण सगळे म्हणजे संघटना. तुम्ही संघटनेवर जर बोट उचलता म्हणजे स्वतःवर बोट उचलता, हे लक्षात ठेवा. संघटनेचा अर्थ जर समजत नसेल तर संघटनेत येण्याचा महत्वच काय? तुम्हाला संघटनेचा अर्थ समजलाय का? हे काय करतील संघटना? हे 4-5 जण मिळून काय करणार आहेत? तुम्ही जर इथं नाही बसले तर? जर 25 तारखेला आपण एवढ्या महिला नसत्या आल्या तर सरकार घाबरलं असतं का? तर खरंच त्या दिवशी आलेल्या सगळ्या महिलांना, मी बोलत नाहीत की सगळ्या महिला अशा आहेत की येत नाहीत, येतात, खूप मेहनत करतात. हे बघा, आपली संख्या एवढी आहे, मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमाला गुलाबी साड्या, आझाद मैदानात गुलाबी साड्या, परत मॅडम लोकांनी आता ट्रेनिंग लावले तिथं गुलाबी साड्या, एवढी संख्या आहे की आपण सगळीकडे भरले पुरवले जातो. तर मी सांगते, कोण जर म्हणत असेल की मी नवीन संघटना काढली, तुम्ही जॉईंट व्हा, आपल्याला ठाण्याच्या आणि मुंबईच्या संघटनेचे नवीन आलेल्या काय आहे ते माहिती आहे. 5 बायका सुद्धा त्यांच्या बरोबर नसतात, ती संघटना नसते. आणि दुसरं म्हणजे जर त्यांनी संघटना काढली तर तिला प्रश्न विचारा, बाई तू काय करणार आहे आमच्यासाठी? 50 वर्षाची आमची संघटनेसाठी बरोबर बसून आम्ही लढतो, तू काय करणार आहे? तिला प्रश्न विचार, कधी देणार GR, कधी जाणार मंत्रिमंडळात, कुठे आहे तुझी ओळख? सगळं विचारा, प्रश्न विचारा. आणि असल्या लोकांना तुम्ही थारा देऊ नका. तुम्ही त्यांना कमेंट करता, हो ताई तुम्ही खूप छान बोलता. छान बोलल्याने काय होतं? छान बोलल्याने फक्त होतं का? ह्यांनी पेपर वर्क नसते केले, परमिशन नसती घेतली, तिथे आझाद मैदानात बसायची, मंत्रालयात दारोनदार नसते बसले. कोणी आता बोलतात की फक्त अंगणवाडी कर्मचारी मिळून आपण संघटना काढू. तुम्हाला सांगू, 10:30 ते 3:30 आपल्याला कुठं जायची परमिशन आहे का? अंगणवाडीत 2 दिवस नाही गेलं तर आपला पगार कापला जातो, बरोबर? मग तुम्ही संघटनेसाठी एवढी मेहनत करणार का? मग ज्या करतात त्यांच्या बरोबर तरी उभा राहा. उभा राहणं होत नसेल तर सकारात्मक बोला, बोलणं पण होत असेल तर गप तरी बसा. वळ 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 कुठं करायचं? मॅडमच्या पुढे, हो मॅडम आता आले होते, आता आता चालेल, उशीर झाला. कशाला? तिला काय अधिकार आहे तुम्हाला विचारायचं? तिला विचारा. मी आमच्या सुपरवायझरना विचारते, 5 गृहभेटी असतात, बाई तू कधी आलीस का? केल्या गृहभेटी तू कधी? माझा भाडं नाही आलं, मी रोडवर मुलं बसवणार, देते का तुझ्या पगारमधून भाडं? मी सुपरवायझरला प्रश्न करते. अहो त्यांना काही अधिकार नाही. मंत्र्याला धरता तुम्ही रोडवर, मंत्र्यांना एवढं बोलता, अजित दादा खोटा वादा, शिंदे भाऊ डोकं नका खाऊ. आणि सुपरवायझरला कशाला घाबरता? ती जी आपल्यामधून झाली तिला कशाला डोक्यावर बसवता? आपण 25-30 जणी असतो एका सुपरवायझरसाठी. बोलायला शिका. आपल्या अंगणवाडीचं मूल सुद्धा रडल्याशिवाय त्याची आई त्याला दूध देत नाही. आपण गृहभेटीला जातो, बघतो. मग तुम्ही बोलला नाही, कशाला घाबरायचंय? काय करते सुपरवायझर? एक मेमो देते. जर चूक नसताना मेमो दिला, फाडून खुर्ची टेबल नाही तर आपल्या अंगणवाडीच्या मुलांची शी पुसून टाकायची.
चूक नसताना. पण ज्या खरंच संघटनेत पण येत नाहीत, अंगणवाडीत पण जात नाहीत, कुठं तिसराच कारभार करतात, त्या घाबरतात. माझ्या अंगणवाडीत आता आता सुद्धा येऊ द्या, सीडीपी येऊ द्या, मंत्री येऊ द्या, कोणी येऊ द्या, मी घाबरत नाही. कारण जी अंगणवाडीची काम आहेत मी करते, मला घाबरायची काय गरज आहे? आणि जाणार संघटनेत, जाणार मोर्चाला, बिंदास सांगून येते, मी नाही करणार, जाणार अंगणवाडीत, काय करायचं ते करा. मेमो मिळेल, मेमो मिळेल तर काय होईल? सुपरवायझर नाही व्हायची, नाही होऊ द्या ना. काय करणार आहे सुपरवायझर होऊन तरी? 25 जणींच्या शिव्या खाणार आहेत. बरोबर आहे का नाही? तोंडावर आपण चांगलं बोलतो सुपरवायझरला, मागे गेलं की खडा बाया बोट मोडतात, मोडतात, हे सत्य आहे. कारण मी सुद्धा त्याच्यातली आहे म्हणून बोलते. सुपरवायझरला अजिबात घाबरू नका, प्रश्न करा. मला एक दिवस एक सुपरवायझर भेटली 3:30 वाजता. मी जात होते मार्केटमध्ये, म्हणते इथे कुठं चाललीस तू? म्हणलं माझा वेळ संपला, तू कुठे चाललीस? भाज्या घ्यायच्या, शॉपिंग करायचं, दुपारच्या 3 नंतर ऑफिसमध्ये काय चालतं बघा तुम्ही. भाज्या तोडणे, घरच्या स्वयंपाकाची तयारी करणे, हे सगळं ते तुम्हाला घरादार नाही. अरे रात्री 12ला सुद्धा सुपरवायझरने मेसेज टाकला की हो ताई, ओके ताई, काय ताई. अगं कशाला कशाला बघता 3च्या नंतर मोबाईल बंद ठेवता येत नाही? अंगणवाडीचा सेपरेट मोबाईल आहे ना, बंद ठेवा. जर घाबरायला होतं मोबाईल स्विच ऑफ करायचा आणि दुसऱ्या दिवशी 10:30ला बघायचं आणि गोड पद्धतीने चांगल्यापणे उत्तर द्या. बोलायचं हे बघा, आम्ही आहे ना काय केलं माहिती का, आमचा फोनच बंद होता, रिचार्जच नव्हती. ज्यांना घाबरायला होतं चांगलं उत्तर द्या. आता आपली कृती समिती गेलेली आहे, सगळ्यांना दुसऱ्यांना पण बोलायचं आहे. पण मी एक तायांना सांगतो, सरकारने जर आपला GR आज नाही दिला आपल्याला पास करून, त्यांना वाटत असेल ना 1500 रुपये देऊन आम्हाला खरेदी केलं सरकार लाडक्या बहिणीला. आम्ही लहानपणापासून एका दुकानात जातो, सगळी उलटा पालती करतो, ड्रेस घेत नाही. नवरा बघायच्या आधी कितीतरी शोधतो, पसंत पडत नाही. नंतर नंतर नवऱ्याने पूर्ण पगार दिला, आई वडिलांनी किती दागिने बनवून दिले तरी आम्ही त्यांचं ऐकत नाही. 1500 रुपये घेऊन सरकारचं ऐकणार का? मग आम्ही कुणाचं ऐकतो? ब्युटी पार्लर, टेलर आणि अजून कोण तिसरा फोटोग्राफर. त्याच्याशिवाय कुणाच्या बापाचं आम्ही ऐकत नाही. खरं आहे का नाही? ती पण फोटो चांगली नाही निघाली ना, फोटोग्राफरचा दोष असतो. कपडे चांगले नाही शिवले, टेलरचा दोष असतो. माझी आयब्रो उडवली, ब्युटी पार्लरवालीचा दोष असतो. माझी चूक नसते, चूक मानतच नाही आपण. मग सरकारचं ऐकणार का? त्यांना खूप हवा झाली आहे, 2 कोटी महिला आम्हाला मतदान करतील आणि अंगणवाडी तायांनी जेवढ्यांचे फॉर्म भरलेत तेवढं आम्हाला मतदान होईल. पण आम्हाला जे तुम्ही सतावलं, 2 महिने बसले, पावसाचा व्हिडिओ बघितला का तुम्ही इथं बसलेल्या तायांचं? आम्हाला GR तुम्ही 26,000चं काढलं तरी पाडणारच.
हे लक्षात ठेवा, कॅमेऱ्यावर बोलते, लाईव्ह बोलणार, युट्यूबवर बोलणार आहे. कारण जे पैसे तर मिळतील, पण ज्या आमच्या वेदना आहेत, आमच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्याला ज्या वेदना झाल्या, जे सतवलं तुम्ही, ते भरून निघणार आहे का? आपल्या सहा भगिनींचा जीव गेलाय 6 महिन्यात मागच्या. कुणी हार्ट अटॅकनी, कुणी इथे एक ताई आली होती, तिचा बसवर डोक्याला आपटलं. ते विसरणार आहेत का आपण? त्यांची श्रद्धांजली झाली म्हणून हे सरकार आपल्याला पाडायचं आहे. हे बघा भगिनींनो, नात्यातला देवेंद्र भाऊ ओळखायला शिका, मित्रातला शिंदे भाऊ ओळखायला शिका आणि गटातला काय बोलतात अजून तिसरं कोण आहे? हा भाऊ जो आपल्या सख्या बहिणीच्या समोर बायकोला उभं करतो, तुमचा होईल का? नाही होऊ शकणार. म्हणून हे सरकार काय करायचं? पाडायचं. आता आपले कृती समितीचे लोक सगळी आपले मंत्रालयात घेणार आहे, तर भाऊ त्याच्यावेळी माहिती सांगतील, कारण मी लाईव्ह इथे युट्यूबवर सगळ्या महाराष्ट्रातल्या भगिनींचे आज मेसेज फोन आले. तर भाऊ तुम्ही सांगावं थोडक्यात की आपल्या शिष्टमंडळाचं काय चाललंय, आपलं पुढं काय?
2 मिनिटं अगोदर भाषण हो गया. या ठिकाणी कृती समितीचे नेते सन्माननीय दिलीप फुटाणे आलेले आहेत. त्यांनी
ते तायांनो, मी तुम्हाला सगळी मदत करत आहेत. आता आमचे कृती समितीचे आयटेकचे संघटनेचे भाऊ बोलत आहेत सगळे इथं.
पहिल्यांदा तुमचं अभिनंदन.
लाईव्ह सगळ्यांनी बोलायचं आहे.
तुमच्यासाठी टाळ्या वाजवा.
हे बघा, सगळं तुम्हाला आझाद मैदानातून दाखवत आहेत. शिष्टमंडळात गेलेले आपले कृती समितीचे नेते आहेत सगळे. ते आता चांगले आपल्याला गुड न्यूज घेऊन आले.
मग भाषण करण्याची वेळ आता राहिली नाही असं मला वाटतं. तिथे बाजूला पेंडल आहे, जुनी पेन्शन पाहिजे है ना, आणि भूतपूर्व सैनिक
ह्या सगळ्या भगिनी आमच्या आझाद मैदानात बघा कशा गडून बसलेल्या. आज नववा दिवस आहे.
आदर आम्ही केला पाहिजे की ज्यांनी सीमेवरती तुमचे रक्षण करण्यासाठी काम केलं, त्यांचं स्वागत करणं गरजेचं आहे.
हे बघा.
आपली अंगणवाडी कर्मचारी कृती समिती ह्या सर्व
बघा, आझाद मैदान गच्च भरलेलं आहे. कृती समितीचे सगळे नेते आपले मंत्रालयात गेलेले आहे. GRची बातमी घेऊन येणार आहेत. कृती समितीचे मंत्रिमंडळाबरोबर आपली बैठक सुरू आहे. तायांनो, मी लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला आझाद मैदानातून दाखवत आहे. तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ बघायचा आहे आणि पुढे पुढे पाठवायचा आहे आणि चांगला विचार करा. लवकरच चांगली बातमी येणार आहे आपल्याला. आणि पुढे पुढे पाठवा सगळ्यांना, सगळ्यांनी पुढे पुढे पाठवा. हा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
बोला.